नमस्कार मैत्रिणींनो, मी Archana stitching with Archana Waybhat चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या ठिकाणी डायरेक्ट कापडावरती प्रिन्सेस कट ब्लाऊज न कट करता आपल्याला इथे पेपरवरती कट करायचा आहे. पण या पद्धतीने जर तुम्ही कटिंग केला, याच पद्धतीने जर तुम्ही कटिंग केला तर तुम्हाला कुठल्याही साईजचा ब्लाऊज कटिंग करायला सोपा जाईल. अशा पद्धतीने मी तुम्हाला इथे दाखवत आहे. कुठली मापे कशी घ्यायची तेही तुम्हाला इथे व्यवस्थित दाखवणार आहे. तर बघा, सर्वात अगोदर आपण इथे घेणार आहोत उंची. तर बघा, उंची आपण शिलाई मा इथं शिलाई सोडून द्यायची आहे. वरचा कपडा शिलाईचा डायरेक्ट शिलाईपासून खाली चेक करायचा आहे. बघा, इथे साडे चौदा भरलेला आहे आणि साडे चौदामध्ये खाली अर्धा आणि वरच्या साईडला अर्धा आपल्याला शिलाई मार्जिन घ्यायची आहे. म्हणजे आपण इथे एक इंच एक्स्ट्रा घेणार आहोत, म्हणजे साडेपंधराची उंची मी इथे घेत आहे या ब्लाऊजची. बघा, आता इथे साडेपंधरावरती एक खून करायची आणि इथे एक सरळ लाईन टाकून घ्यायची आहे आपल्याला. तर बघा मैत्रिणींनो, मी या ठिकाणी एक सरळ लाईन टाकून घेणार आहे. या पद्धतीने जर तुम्ही ब्लाऊज कटिंग केला तर कुठलाही माप असो, जरी पन्नास छातीचा जरी असेल किंवा चाळीसचा असेल, तीसचा असेल किंवा तो बत्तीसचा असेल तरीही तुम्हाला जमेल. तर बघा, आता इथे आपण कंबर चेक करणार आहोत. उंचीच्या नंतर लगेचच कंबर चेक करायचं आहे. कंबर चेक करताना हुकपट्टीपासून चेक करायला सुरुवात करायचं आणि काजपट्टी जी आहे ती पूर्ण सोडून द्यायची आहे. तर बघा, इथे साडे एकोणतीस इथे काजपट्टीपर्यंत आलेलं आहे. तर साडे एकोणतीसचा आपल्याला चौथा भाग काढायचा आहे. अर्धा येतं पावणे पंधरा, पावणे पंधरामध्ये साडेसातला एक रेष कमी येणार आहे चौथा भाग. तर त्याच्यामध्ये आपल्याला तीन इंच एक्स्ट्रा घ्यायचे, साडेआठ, साडेनऊ आणि साडेदहा, म्हणजे साडेदहाला एक रेष कमी इतका आपण घेणार आहोत. तर बघा, या पद्धतीने मी इथे साडेदहावरती खून करणार आहे. एक रेष कमीच करणार आहे, जास्त करायचं नाही. एक रेष जरी असेल तरी तेवढं ॲडजस्ट होतं कधी कधी, पण मी एक रेष कमी केलेला आहे. आता शो बगल घेणार आहोत. तर बगल साडेपाच इंच, कुठलाही ब्लाऊज असो, प्रिन्स असो, कोटरी असो किंवा फोर टक्स असो, ज्यावेळेस आपण डीप नेक ब्लाऊज कट करतो त्यावेळेस इथे बगल आपल्याला साडेपाच कंपल्सरी घ्यायचं आहे. तर बघा, मी इथे बगल साडेपाच घेतलेली आहे. आता त्यानंतर आपल्याला गळा चेक करायचा आहे. तर गळा खोली आणि रुंदी, तर इथे बघा वरती अर्धा इंच शिलाई मार्जिन सोडलेलं आहे आणि इथे गळा खोली बघा साडेसहा इंचावरती आलेली आहे आणि गळा रुंदीही लगेच आपण चेक करून घेणार आहोत. तर इथे गळा रुंदी अडीच इंचाची आहे. मग इथे आपण अडीच इंचावरती गळा रुंदीला खू खून करणार आहोत आणि त्यानंतर साडेसहावरती आपण इथे एक खून करायची, कारण गळा खोली आहे. इथे ज्या आपण मापे केली घेतलेली आहे त्याच्यावरती सरळ एक एक पट्टीच्या मदतीने सरळ लाईन टाकून घेऊयात. आता त्यानंतर आपल्याला इथे एक इंचाची खून करून घ्यायची आहे. बघा, इथे मी एक इंचाची खून करत आहे आणि त्यानंतर आपल्याला गोल गळा इथे आखून घ्यायचा आहे. तर मी इथे गोल गळा आखून घेणार आहे. शक्यतो पुढचे गळे जे आहेत बऱ्याचदा गोलच असतात, तर मी इथे गोल गळा जो आहे तो आखून घेतलेला आहे.
त्यानंतर शोल्डर चेक करूया. शोल्डर चेक करताना आतल्या साईडने म्हणजे आपलं शिलाई मार्जिन आपल्याला इथे ॲड करण्याची वेगळी गरज नाही, जिथे आहे तितकंच इथे शिलाई मार्जिन घ्यायचं. तर इथे आपलं शोल्डर भरलेलं आहे तीन, तर मी इथे तीन शोल्डर घेतलेला आहे आणि एक सरळ बगलेपर्यंत म्हणजे बगलेची जी साडेपाचची खूण केली होती तिथपर्यंत आपण एक सरळ लाईन टाकून घेऊयात. तर बघा आता मी इथे सरळ लाईन टाकून घेतलेली आहे. आता एकाच पेपरवरती आपल्याला दोन्ही बॅक आणि फ्रंट कट करायचा आहे, म्हणून मग मी एक सोबत कट करायचा आहे, त्यामुळे मी इथे डबल फोल्ड पेपर घेतलेला आहे. म्हणजे आपल्याला इथे बॅक आणि फोल्डच्या दोन खुणा करायला सोपं जातं. बघा इथे बॅकची जी आहे दीड इंचाची आणि फ्रंटची जी आहे ती एक इंचाची, अशा दोन खुणा इथे करायच्या आहेत. आता त्यानंतर आपण इथे एक सरळ लाईन टाकून घेणार आहोत. बघा या पद्धतीने इथे सरळ लाईन टाकून घ्यायची आहे. बगलेच्या खुणा आपण केलेल्या आहेत. आता इथे मी सरळ लाईन टाकून घेत आहे. बघा इथे दोन इंचाची शिलाई मार्जिन घ्यायची आहे. प्रत्येक ब्लाऊज असो लहान मोठं कुठलंही दोन इंच घ्यायची आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी पूर्ण आकार जे आहे ते हातानं ड्रॉ करून दाखवणार आहे. बऱ्याच वेळेस मी पट्टीने दाखवते, बऱ्याच जणींना असं वाटतं की मग आमच्याकडे पट्टी नाही आहे किंवा मग आम्ही कसं आखायचं, त्याच्यासाठी मी ते हातानं आखून दाखवत आहे. बघा पहिले दीड इंचाची खूण जी आहे ती मी ड्रॉ करून घेतलेली आहे. त्यानंतर एक इंचाची खूण आहे तीही ड्रॉ करून घेत आहे या ठिकाणी. आता गळा आणि बगल आपला वरचा भाग जो आहे पूर्ण तयार झालेला आहे. आता राहिलेला आहे तो प्रिन्सचा. तर इथे बघा खालच्या बाजूने पाच इंचावरती मी एक खूण करून घेतलेली आहे. इथे पाच इंचाची एक खूण केलेली आहे. ज्या ठिकाणी मी पाच इंचाची खूण केलेली आहे तिथे एक लाईन टाकलेली आहे. आता इथे बघा हुकाची जी पट्टी आहे ती बरोबर अर्धी करून घ्यायची आणि इथे जो प्रिन्सचा ब्लाऊज आहे त्याचा प्रिन्सचा सेप कुठपर्यंत आहे तिथपर्यंत चेक करायचं. तर इथे प्रिन्सचा सेप आहे साडेतीन, तर साडेतीनमध्ये आपण पाव इंच एक्स्ट्रा घेणार आहोत, कारण शिलाई मार्जिन लागते बटन हुक पट्टी लाग लावण्यासाठी. तर इथे पावणे चार घेतलेला आहे. इथेही पावणे चारची एक खूण करायची आणि पाव अर्धा इंच मी आतल्या साईडला एक खूण करत आहे, म्हणजे आपल्याला तिरकी लाईन मारायला सोपं जातं. इथे अर्धा इंच खालच्या साईडला कमरेकडे आत असतं आणि वरच्या साईडला छातीकडे अर्धा इंच बाहेर असतं. या पद्धतीने खुणा करायच्या. आता हा जो टेप आहे मी अडीच इंचावरती स समोर खूण करून घेणार आहे, म्हणजे इथे पफ येण्यासाठी मी अडीच इंचाचा एक खूण करत आहे. इथे एक सरळ लाईन टाकून घ्यायची आहे आपल्याला, तर मी इथे एक सरळ लाईन टाकून घेत आहे. त्यानंतर वरे बगलेकडे साडेचार इंचाची एक खूण करायची आहे आपल्याला. इथे साडेचार इंचाची मी इथे खूण करत आहे.
आणि त्यानंतर इथे आपल्याला गोल असा प्रिन्सचा शेप देऊन घ्यायचा आहे. पण सगळ्यात अगोदर आपल्याला खालचा आकाराचा आकार द्यायचा आहे. इथे या पद्धतीने गोल आकार द्यायचा म्हणजे वरचा नंतर आपल्याला ॲडजस्ट करता येतो. तर बघा इथे मी या पद्धतीने प्रिन्सचा जो शेप आहे खालच्या साईडचा तो देऊन घेतलेला आहे. आता वरचा जो आहे तो मला इथे द्यायचा आहे. बघा मी वरचा जो आहे तो या ठिकाणी देऊन घेणार आहे. बघा आपला हा जो प्रिन्सचा शेप आहे तो अतिशय परफेक्ट आणि व्यवस्थित इथे रेडी झालेला आहे. बघा बॅक आणि फ्रंट आपल्याला तर कटिंग करायचं आहे, पण दोन्ही एकत्र करायचं, वेगळं कटिंग करायचं नाही. एकत्र केलं म्हणजे आपला वेळ बराच वाचला जातो आणि इथे आपल्याला कुठेच कमी किंवा जास्त करायचं नाही आहे. दोन्ही पॅटर्न बॅक आणि फ्रंट इथे सेमच कटिंग असतो, कमी जास्त नसतो, त्यामुळे मी एकत्र कटिंग करून घेतलेला आहे. आता बघा फक्त बॅक आणि फ्रंट या पद्धतीने आपल्याला वेगळा करून घ्यायचा आहे. तर मी इथे बॅक आणि फ्रंट वेगळा करत आहे. बॅक बाजूला ठेवूयात आणि फ्रंट जो आहे तो इथे फक्त आपल्याला गोल राऊंड कट करायचा आहे. आणि फ्रंटसाठी जो बगलेचा भाग होता तो इथे फ्रंटसाठी एक इंचाचा असतो आणि बॅकसाठी दीड इंचाचा, तो इथे आपल्याला कव्हर करून घ्यायचा आहे. आता या ठिकाणी इथे प्रिन्सचा जो शेप आहे तो इथे आपण व्यवस्थित देणार आहोत. आणि त्यानंतर इथे बघा हा भाग जो आहे तो मी इथे दोन्ही माझे भाग जे आहेत ते रेडी झालेले आहेत. बॅक फ्रंट इथे रेडी आहे. स्लीव्ज कटिंग मी दर खूप वेळेस दाखवलेला आहे म्हणून इथे दाखवत नाही. आता अस्तर घेतलेला आहे. अस्तरवरती बघा बंद बाजू कुठली आणि ओपन बाजू कुठली तेही तुम्हाला दाखवलेलं आहे. आता बंद बाजूकडे पाठीचा भाग ठेवायचा आहे आपल्याला. तर जशाच तशी इथे पाट आखून घ्यायची आहे. गळा आपल्याला करायचा त्या पद्धतीने आपण करू शकतो. गोल, चौकोनी किंवा डिझायनर गळा जरी करायचा असेल तरीही करू शकतो. तर बघा इथे या पद्धतीने आपल्याला बगलेच बगल, शोल्डर आणि त्यानंतर हा साईडचा भाग म्हणजेच कमरेचा जो भाग आहे तो इथे मी आखून घेतलेला आहे. आता त्यानंतर पाठ जशी आहे तशी आखायची आहे. फ्रंटच्या भागामध्ये काही चेंजेस करायचे आहेत, ते कुठे करायचे ते तुम्हाला समजावून सांगते. तर बघा तुम्ही इथे हा जो फ्रंट आहे तो इथे मी ठेवलेला आहे. खालच्या साईडला अर्धा इंच शिल्लक राहील याची काळजी घ्या आणि ॲज it is आपल्याला इथे ड्रॉ करून घ्यायचं आहे. तर बघा मी ॲज it is जशाच तसा इथे ड्रॉ करून घेत आहे, कुठेही कमी किंवा जास्त करायचं नाही. त्याला कुठे किती वाढवायचं तेही तुम्हाला समजावून सांगणार आहे मी. तर बघा इथे हा जो भाग आहे ॲज it is me draw करून घेतलेला आहे. आणि त्यानंतर बघा इथे अर्धा इंचाचं शिलाई मार्जिन आपल्याला एक्स्ट्रा घ्यायचा आहे, कारण जो प्रिन्सचा शेप असतो मधला तो जोडण्यासाठी आपल्याला इथे शिलाई मार्जिन अर्धा इंच घ्यायचं असतं. आता बघा खालच्या साईडला अर्धा इंच इथे खून करायची आहे. या पद्धतीने अर्धा इंचाची खून करायची. इथे तिरकी लाईन टाकायची. बघा कुठपासून कुठे टाकलेली आहे. आणि हा जो भाग आहे तो पूर्ण या पद्धतीने डार्क करून घ्यायचा, म्हणजे आपल्याला याच भागावरती आपल्याला कटिंग करायचं आहे.
पहा मैत्रिणींनो, या ठिकाणी आपल्याला कटिंग करायचं आहे. आतला जो मुळातला पहिला जो भाग होता तो कटिंग करायचा नाही, बाहेरून वाढवलेला भाग कटिंग करायचा आहे. आता बघा, आता साईडला जो आहे तिथे मी बाही ठेवणार आहे आणि इथे जो उरलेला भाग आहे इथे हा प्रिन्सचा जो शेप आहे तो ॲज it is draw करायचा आहे. कुठे किती वाढवायचं तेही तुम्हाला व्यवस्थित समजावून सांगत आहे मी आता. तर बघा, इथे हा जो भाग आहे तो मी इथे व्यवस्थित धरलेला आहे आणि या ठिकाणी आपल्याला अर्धा इंच शिलाई मार्जिन बघा खालपासून वरपर्यंत म्हणजे कुठपर्यंत ते पाहून घ्या. खालपासून आपल्याला इथपर्यंत जे की बगलेचा भाग जॉईंट होतो तिथपर्यंत जोडून घ्यायचा आहे आणि हा जो भाग आहे या पद्धतीने मी डार्क करून घेत आहे, म्हणजे हा भाग जो आहे तो आपल्याला कटिंगसाठी घ्यायचा आहे. पहा, हा कटिंगचा भाग आहे आपला आणि सगळ्यात मेन जो भाग राहिलेला आहे तो तुम्हाला दाखवते. आता हा साईडचा भाग कुठे वाढवायचा आहे तर तर बघा, हा जो प्रिन्सचा शेप आहे या दोन्हीच्या मध्ये आपण अडीच इंचाचा गॅप घेतला होता, त्यामुळे तो कव्हर करण्यासाठी आपल्याला शिलाई मार्जिन कमी पडते, नाही तर मग इथे अडीच इंच घ्यायचं आहे आणि त्यानंतर इथे सरळ एक लाईन टाकून घ्यायची आहे. एवढं सोपं याचं कटिंग आहे, अजिबात कुठे वाढवायचं किती वाढवायचं कमी जास्त काही करायचं नाही, ते तुम्हाला व्यवस्थित समजावलेलं आहे. आता याचं कटिंग मी करणार नाही कारण मला याच्यासोबत अजून दोन तीन ब्लाऊज कट करायचे आहेत, ते मी एकमेकावर ठेवून कट करणार आहे. याच पद्धतीने तुम्ही कटिंग करून घेणार आहात. मैत्रिणींनो, जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.